आणि फक्त 43 दिवसाचा हा प्लॉट आहे.
त्यानुसार सर याला खत आणि भूमी.
मागच्या वर्षी तुम्हाला किती एकरामध्ये किती क्विंटल चना झाला होता? सुरुवातीला तर थंडी पडली नाही, परंतु ज्या वेळेस थंडी पडली ही अचानक पडली आणि तीव्र थंडी पडली. हा प्लॉट आणखी पाहण्याची मजा येईल साधारण इथून 20 दिवसानंतर. म्हणजे नमस्कार मंडळी, मी 5 जिल्ह्यांमध्ये 5 प्लॉट दिले होते. तर आपण आलेलो आहोत वर्धा जिल्ह्यामध्ये. तर इथं तुम्ही माझ्या मागं प्लॉट पाहू शकता. इथं एका एकरामध्ये किती 26 किलो बियाणं टाकलं आहे ना?
हो, 26 किलो सर.
तर इथं म्हणजे यांचं 2.5 एकर अशी जमीन आहे, त्यामध्ये एका एकरात त्यांनी एक डेमो म्हणून 26 किलो बियाणं टाकलेलं आहे. आणि हा प्लॉट आपल्या पद्धतीने डेव्हलप करणं सुरू आहे, म्हणजे ॲग्रीपॉवरच्या पद्धतीनं डेव्हलप करणं सुरू आहे. आणि फक्त 43 दिवसाचा हा प्लॉट आहे. 1 डिसेंबरची लागवड आहे.
1 डिसेंबर.
तर आणखी या प्लॉटविषयी सविस्तर आपण जाणून घेऊया भाऊंकडून. तर दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार सर. सर माझं नाव तन्मय विजय खडसे, गुंजखेडा राहणार, तालुका देवळी, जिल्हा वर्धा.
हो, तर सगळ्यात पहिले तुम्ही जे अंतर टाकलं आहे, 2 तासातलं अंतर किती इंच टाकलं आहे?
सर 18 इंच अंतर आहे सर. हे व्हेरायटी सर जी सगळेजण कॉमन वापरतात सर, तीच व्हेरायटी आहे सर.
व्हेरायटी कोणती वापरली आहे? तीच व्हेरायटी
जी परमिटचं जे बियाणं असते सर, तर ती बियाणं आहे सर.
मिळते ते
हे जाकी सर, जाकी वाण, हां वाण आहे सर हे.
जॅकी 92 18. अच्छा, त्यानंतर खताचा डोस म्हणजे काय काय खत तुम्ही एकरीच्या हिशोबानं सांगा.
सर एकरीच्या हिशोबाने सर आमच्या इकडे 10 26 26 अवेलेबल नव्हतं सर.
हो,
तर इथे 15 15 15 असं एक बॅग ही आणि एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक बॅग भूमीची अशी एकरी ही बियाणं म्हणजे सॉरी खत दिलं आहे.
अच्छा, हां, अच्छा, खताचा डोस आपला झालेला आहे.
हो
त्यानंतर फवारण्या किती झाल्या?
सर, फवारण्या यामध्ये 2 झाल्या सर. त्या
अच्छा, पहिली फवारणी पीक किती दिवसाचं असताना झाली अंदाजे?
सर पहिली फवारणी झाली आहे सर, मी 1 डिसेंबरला पेरलं होतं. 23 डिसेंबरला सर पहिली फवारणी झाली आहे, म्हणजे नेमकी 23 दिवसांनी.
अच्छा, हां, हो,
त्यामध्ये सर सफल घेतलं होतं सर 30 ml आणि एक त्यामध्ये गॅस पॉयझन घेतला होता एक.
हां हां.
हां,
त्यानंतर परत तिथून जी दुसरी फवारणी आहे ती कधी झाली?
दुसरी फवारणी सर 4 जानेवारीची झाली आहे सर आणि त्यामध्ये सफल 15-15 आणि एक चिलेटेड अँड मायक्रोन्युट्रिएंट असं दिलं आहे सर.
अच्छा, बरं. तर अशा प्रकारच्या फक्त 2 फवारण्या झालेल्या आहे आणि एकरी 26 किलो बियाणं पडलं आहे, बरोबर आहे?
हो
तो भाऊ तुम्ही समजा तुमचं हे चना पिकाचं दुसरं वर्ष आहे, तर मागच्या वर्षी तुम्हाला किती एकरामध्ये किती क्विंटल चना झाला होता?
हो सर. सर हे 2.5 एकराचे क्षेत्र येते सर.
हां,
तर यामध्ये मला सर 18.5 क्विंटल झाला होता सर मागच्या वर्षी.
18.5 क्विंटल चना मागच्या वर्षी झाला होता. तर मागच्या वर्षी तुलनेत तुम्हाला आणखी काही बाबी क्लिअर करून देतो. मागच्या वर्षी हा चना पिकासाठीचं वर्ष च्या तुलनेत यावर्षी चना पिकासाठी थोडंसं वाईट वर्ष आहे. त्याचं कारण सांगतो की सुरुवातीला तर थंडी पडली नाही, परंतु ज्या वेळेस थंडी पडली ही अचानक पडली आणि तीव्र थंडी पडली. तुम्हाला लक्ष असेल, सुरुवातीलाच तीव्र थंडी पडली होती आणि टेम्परेचर एकदम डाऊन झालं होतं.
हो
त्यामुळं चना पिकाची जी ग्रोथ आहे ही ग्रोथ पाहिजे तशी बऱ्याचशा शेतकऱ्यांची झाली नाही. शेतकऱ्यांना पुढं जाऊन युरिया फेकून ते मग त्याची वाढ करायचं काम पडलेलं, बरोबर आहे.
हो सर.
परंतु आपल्याला कुठं युरिया फेकायचं काम पडलं का मधात?
नाही सर, काहीच नाही.
म्हणजे कुठंच मधात युरिया वगैरे फेकायचं काम पडलं नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना यावर्षी युरिया फेकायचं काम पडलेलं आहे. तर हे तर झालं की मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी चना पिकासाठी पाहिजे तसं चांगलं वर्ष नाही आहे. तर आता इथून पुढं कारण या प्लॉटवर आपण परत एकदा व्हिजिट देणार आहोत ते उत्पादन निघाल्यानंतर. आणि मधात जर भाऊंनी जर एखादा व्हिडिओ बनवून आपल्याला पाठवला, कारण हा प्लॉट आणखी पाहण्याची मजा येईल साधारण इथून 20 दिवसानंतर, म्हणजे 65 ते 70 दिवसात ज्यावेळेस प्लॉट असेल त्यावेळेस हा प्लॉट पाहण्याची मजा आणखी वेगळी असेल. परंतु आपला जो राऊंड आहे तो राऊंड इथं वर्धा जिल्ह्यातले जे दोन शेतकरी आहेत त्यांना भेटण्यासाठी म्हणून होता, म्हणून आपण इथं तन्मय भाऊला सुद्धा भेटण्यासाठी आलो आहोत. तसं पाहिलं तर प्लॉटची ती अवस्था नाही आहे भेट देण्याची, परंतु या एरियात आलो म्हणून आपण तन्मय भाऊला एक सदिच्छा भेट आपण इथे दिलेली आहे. तर मंडळी या प्लॉटला परत यावर्षी कितीचा ॲव्हरेज यांना बसतो आणि यांचं एक मागच्या वर्षी तुम्हाला किती रुपये खर्च आला टोटल काढणीपासून तर जसं तुम्ही म्हटलं की मी पूर्ण टोटल हिशोब ठेवलेला आहे काढणीपासून तर म्हणजे चना मार्केटमधला नेईपर्यंत किती रुपये खर्च तुम्हाला आलेला आहे?
हां सर. सर 38,000 काही ते रुपये आले आहे सर.
अच्छा,
तर म्हणजे इन केस 39,000 रुपये टोटल आला आहे सर.
39,000 आपण पकडून चालू. मागच्या वर्षी त्यांना 39,000 रुपये खर्च आलेला आहे. तर यावर्षी किती खर्च येतो आणि उत्पादनात किती रुपयांचा फरक राहतो हा आपण यावर्षी भाऊंकडून पाहणार आहोत पीक निघाल्यानंतर. तर मंडळी तुम्हाला आज जर सध्या तर नाही, परंतु यांचं पीक निघाल्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की आपल्यालाही ॲग्रीपॉवरच्या सल्ल्यानं शेती करायची आहे तर जरूर आम्हाला तुम्ही कॉल करा. तुमचे काय विचार असतील किंवा काय प्रश्न असतील ते तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन तुम्ही तिथं मांडू शकता तुमचे विचार किंवा प्रश्न. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद.